नमस्कार प्रेक्षक हो, आज आपल्या भेटीला आली आहे एक अशी व्यक्ती जिने आयुष्यात अनेक भक्ती मार्गांचा अभ्यास केला, अनेक संप्रदायातून वाटचाल केली, परंतु मनाला समाधान काहीच लाभले नाही. बदलापूर ठाणे जिल्ह्यातून आलेल्या नंदा संसारे यांचा प्रवास फक्त एका भक्तीपर्यंत सीमित नाही, तर तो एक सत्यशोधनाचा प्रवास आहे. पार्लर व्यवसाय आणि योग शिक्षण करत असताना त्या वेगवेगळ्या संप्रदायांचे पालन करत होत्या. गणपती, अनिरुद्ध बापू, दत्तगुरू यांची भक्ती, विहारात जाणे, पण तरीही जीवनात काहीतरी अधुरं वाटायचं. खरंच परमात्मा आहे का? आणि जर आहे तर तो आपल्या जीवनात काही बदल घडवतो का? या प्रश्नांची उत्तरं त्यांना मिळत नव्हती. परिस्थिती अशी आली की त्यांच्या मुलानेच त्यांना एका वेगळ्या भक्ती मार्गाची ओळख करून दिली. संत रामपालजी महाराज यांचे ज्ञानगंगा पुस्तक आणि त्यांचे तत्वज्ञान. सुरुवातीला त्यांना हा मार्ग अनोळखी आणि विचित्र वाटला, पण अभ्यास केल्यानंतर त्यांना समजलं की हेच खरे ज्ञान आहे. त्यांनी 2021 साली गुरुदीक्षा घेतली आणि त्यानंतर त्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल झाला. त्यांच्या जीवनात झालेले बदल, त्यांना आलेले अनुभव आणि या भक्तीने त्यांना काय लाभ दिले, त्यांनी का स्वीकारला संत रामपालजी महाराज यांचा मार्ग? चला तर मग ऐकूया नंदा संसारे यांच्या शब्दात त्यांचा अद्भुत प्रवास.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
नंदा संसारे.
आपण कुठून आलात?
बदलापूर, ठाणे जिल्हा, महाराष्ट्रामधून आले मी.
आपला व्यवसाय काय आहे?
मी सध्या गृहिणीच आहे. पूर्वी पार्लरचं काम करायची आणि योग शिक्षक होती.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा मी 12 डिसेंबर 2021 साली घेतली.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्याच्या आधी मी गणपती, अनिरुद्ध बापू यांची भक्ती करायची आणि दत्तगुरूंची भक्ती करायची. म्हणजे मी बौद्ध असल्यामुळे आमच्या समाजात ते मानत नाहीत, पण माझी अशी परिस्थिती जराशी थोडीशी खालाकीची असल्यामुळे मी परमात्म्याच्या शोधात होती. इतर भक्ती मला आवडायची म्हणजे करायला. असं वाटायचं की कुठून तरी काहीतरी मिळेल की आपण नाही का या दुःखातून बाहेर पडू, असं मला वाटायचं. म्हणून मी जे सांगतील लोक त्याची भक्ती करायची, नामजाप करायची ते.
जसं तुम्ही सांगितलं की आपण बौद्ध समाजातून आला आहात आणि तरीसुद्धा आपण हिंदू देवांची, देवी देवतांची भक्ती साधना, उपास, व्रतवैकल्य आपण करत होतात.
तर मला हे विचारायचं आहे की भगवान गौतम बुद्ध यांनी जे ज्ञान दिलं, त्यांनी जी काही भक्तिसाधना सांगितली आणि हिंदू धर्मामध्ये जी प्रचलित भक्तिसाधना आहे त्यामध्ये काय साम्यता किंवा काही फरक आहे का त्याच्यामध्ये?
हो आहे ना. म्हणजे बुद्धाने सांगितलं की कर्मानुसार फळ मिळतं. मग मला वाटायचं की कर्मानुसार जर फळ आहे आणि जर इतर देवी देवता आपल्याला काहीच म्हणजे कर्म आपले जे आहेत प्रारब्ध आहेत ते दूर करू शकत नाही, तर मग भक्ती करायची कशाला? म्हणून मी परत मग विहारात जायला लागली. तिथल्या मग 22 प्रतिज्ञा, पंचशील पाळणे, मग मी थोडी नास्तिकतेकडे वळाली, नास्तिक झाली आणि ती भक्ती पहिली होती ती लाभ न झाल्यामुळे सोडून दिली आणि मग बुद्धांचंच फक्त आचरण करायला लागली.
जसं तुम्ही सांगत आहात की हिंदू धर्मामध्ये जी काही प्रचलित भक्तिसाधना आहे, जसं देवी देवतांची पूजा करणे, व्रतवैकल्य करणे, या साधना करत होतात, परंतु त्यातून आपल्याला काही लाभ प्राप्त झाला नाही म्हणून आपण गौतम बुद्धांच्या मार्गात आपण लागलात, त्यानुसार आपण विहारात जात होतात, त्यानुसार वंदना करत होतात आणि जो अष्टांग मार्ग सांगितलेला आहे त्याचंसुद्धा आपण पालन करत होतात. तर मग संत रामपालजी महाराजांचा मार्ग आपल्याला कसा कळाला आणि आपण त्यांच्याकडनं भक्तिविधी का घेतली?
माझे मिस्टर आहेत, त्यांनी प्रथम ज्ञानगंगा पुस्तक त्यांना मिळालं, त्यांनी ते वाचलेलं. त्यांना हळूहळू भक्ती कळत गेली. यात मर्यादा असल्यामुळे ते नाम घेत नव्हते, पण त्यांना बीपीचा वगैरे असा त्रास सुरू झाल्यामुळे त्यांनी कोरोनामध्ये ऑनलाईन दीक्षा घेतली. काही कारणास्तव ते नाशिकला असतात आणि आम्ही बदलापूरला आईकडे असतो. तर त्यांनी मग हळूहळू माझ्या मुलाला ती भक्ती सांगितली. पण जेव्हा मुलांनी मला सांगितलं की असं असं आहे, काल ब्रह्म विष्णू महेश्वरचे माता पिता आहेत, दुर्गेचा पती आहे वगैरे, तर तेव्हा मला वाटायला लागलं की मुलगा वेडा झाला का काय, म्हणजे असं कधी ऐकलं नव्हतं ना ही भक्ती. आणि काल ब्रह्म वगैरे असं ऐकल्यावर मला भीती वाटायला लागली की म्हणजे मुलगा हातातून गेला असं वाटायला लागलं आणि भीती वाटायला लागली की आता काय होणार. तो रडून रडून सांगायचा की मम्मी हे खरं आहे, हीच भक्ती खरी. तेव्हा मी ठरवलं की या भक्तीचा आपणच अभ्यास करायचा आणि समजून घ्यायचं. आणि मी त्याप्रमाणे मग ज्ञानगंगा मागवली, ती वाचली, सत्संग बघायला लागली आणि त्यातून मला समजलं, जे नियम होते तेच एवढे आकर्षित करून गेले मला की ही भक्ती खरी आहे मला समजलं.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचं ज्ञानगंगा हे पुस्तक आपण अध्ययन केलं आणि संत रामपालजी महाराजांच्या सत्संगात सुद्धा गेलेत आणि आता आपण नियमांचा उल्लेख केलात, तर असं काय संत रामपालजी महाराजांचं ज्ञान आहे की जे ज्ञान तुम्हाला इतकं आवडलं की तुम्ही जे पारंपरिक जी भक्तिविधी करत होतात त्याचप्रमाणे तुम्ही बुद्धांनासुद्धा आचरण करत होतात, तर ह्या सगळ्या पलीकडे जाऊन आपण संत रामपालजी महाराजांचा मार्ग का स्वीकारला?
म्हणजे लोक देवाचं उपवास तपास करतात, सगळं व्रत वैकल्य करतात, पण घाणेरडं आचरण सोडत नाही. व्यभिचार करतात, खोटं बोलतात, मटण मच्छी खातात. पण हे नियम बघितल्यामुळे मला इतके आवडले की मला कळालं की ही भक्तीच खरी आहे. म्हणून मला ही भक्ती म्हणजे आवडली आणि मी त्याचा अभ्यास करत गेली. म्हणजे अशा तऱ्हेने मी नामदीक्षा घेतली. माझा मुलगा आणि मी एकाच दिवशी नामदीक्षा घेतली. मुलांनी लॉकडाऊनमध्ये 2 वर्ष खूप ज्ञान संपादन केलं, वाचन केलं. तो 8वीपासून ते ज्ञान म्हणजे वाचत होता वडिलांनी सांगितल्यामुळे. आणि तो इतका हुशार आहे, मला पटवून सांगतो, सगळं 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 सांगतो की मम्मी असं नाही, असं आहे, तसं आहे. मग मी त्याच्यावर विश्वास ठेवते आणि वाचन पण केलं तर मला पण कळालं की हे ज्ञान खरं आहे, म्हणून मी नामदीक्षा घेतली.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचं ज्ञान हे तुम्हाला पटलं, त्यांनी जे काही समाजाला आज ज्ञान देत आहेत आणि त्यांचे जे काही नियम आहेत ते प्रामुख्याने समाजामध्ये जी काही वाईट प्रवृत्ती आहेत, जे काही कर्मकांड आहे त्याला आळा घालणाऱ्यासारखे असे नियम आहे आणि ते तुमच्या बुद्धीला पटले म्हणून तुम्ही त्यांच्याकडनं अनुग्रह किंवा गुरुमंत्र घेतला. तर त्यानंतर आपल्याला जे अगोदर आपण भक्तिसाधना करत होतात आणि आता जी भक्तिसाधना करत आहेत तर त्यातून तुम्हाला काही म्हणजे काही फरक वाटला का आणि काही नवीन स्वरूपात तुम्हाला काय अनुभव काय किंवा काही फायदा झाला का?
हो, फायदे तर पदोपदी होत असतात. परमेश्वराला सगळं माहिती आहे ना, त्याच्या लेकरांना काय पाहिजे ते सगळे फायदे म्हणजे होत असतात. पण मी अनिरुद्ध बापूंच्या इथे जेव्हा जायची, तिथे भक्ती बघितली तेव्हा म्हणजे आम्ही लाईनीत उभं राहायचो. माझा मुलगा लहान होता. तिथला आणि यातला फरक बघितला तर तिथे अगदी वडापाव आणि <laughs> चहा पाणी घ्यायचं तरी आम्हाला कुपन काढावे लागायचे आणि ते विकत घ्यावे लागायचे. तत्वदर्शी रामपालजी महाराज गुरुजींच्या इथे आल्यावर मी जे बघितलं आहे भक्तांचं आचरण, तिथे जे सगळं म्हणजे विनामूल्य मिळतं, भक्ती पण विनामूल्य मिळते, जेवण किती दिवस राहा सत्संगामध्ये, तुम्ही समागमला गेले तर तिथे पण सगळं फुकट मिळतं. तिथे काही असं पैसे द्यावे लागत नाही किंवा पैसे मोजावे लागत नाही. हा फरक कळाला तिथे. आणि लाभ म्हटलं तर लाभ तर तिथे कधीच झाले नाही मला. इथे मला शारीरिक प्रॉब्लेम खूप होते, PCOD, पोटात दुखणे वगैरे असं, इतर हिमोग्लोबिन कमी असायचं माझं. ते लाभ आता मला होत चाललेत. म्हणजे जेव्हा जेव्हा मी मंत्रजाप करते तेव्हा तेव्हा मला ते चांगलं वाटतं. आणि गुरुदीक्षा घेतल्या घेतल्या जेव्हा गुरुजींकडनं गुरुदीक्षा घेतली तेव्हा इतकं शरीर हलकं वाटलं की असं वाटलं की नाही का सगळे रोग निघून गेलेत आपले. माझा मुलगा भक्तीच जास्त करतो, त्याला ती खूप आवड आहे भक्तीची, म्हणून 10वीचा अभ्यास असा म्हणजे डायरेक्ट ऑनलाईन परीक्षा झाली त्यांची, 2 वर्ष लॉकडाऊन असल्यामुळे. तर मला स्वप्न पडायचे की 66% मिळाले त्याला, 66% मिळाले. तो खूप हुशार असल्यामुळे माझी अपेक्षा जास्त होती त्याच्याकडनं, पण त्याला क्लास बीस नव्हते किंवा इतर काही नव्हतं. ऑनलाईन क्लास मला वाटलं की अभ्यास नाही होणार म्हणून मी एवढे पैसे नाही मोजले, कारण माझी परिस्थिती काही एवढी हे नाही की मी 20,000 किंवा 50,000 असेच घालू, म्हणून मी त्याला क्लास लावला होता. तर मला स्वप्न पडायचे 66% पडले, गुरुजींनी अजून 6% वाढून दिले आणि त्याला 72% पडले.
हा लाभ झाला. आणि एकदा मी झोपली असताना आमच्या बाजूला गुरुजींचे फोटो आहेत, तेव्हा आता आम्ही मटण मच्छी सोडल्यामुळे, म्हणजे इतर वेळेस पण आम्ही खात नव्हतो, पण मटण मच्छी सोडल्यामुळे मला स्वप्न पडायचे ते की मटण खाते वगैरे. तर एकदा त्या स्वप्नात मी रममाण होत होती की मी मटण खाते आणि मला 3 वेळा असं मारलं म्हणजे पाठीवर आणि उठवलं की हे स्वप्न नाही बघायचं आहे तुला. मुलाला म्हटलं तू मारलं का, आईला म्हटलं तू मारलं का, तर आई बोलते नाही मी तर बाथरूममध्ये होती. हा मोठा लाभ झाला की म्हणजे परमेश्वर पदोपदी आपल्याबरोबर असतो. हां, एकदा मला इंटरव्ह्यूला जायचं होतं तर मला MSCITचं सर्टिफिकेट सापडत नव्हतं. म्हणजे मी एकत्रच ठेवले सगळे सर्टिफिकेट्स, पण ते सापडत नव्हतं. मग मी खूप शोधलं, खूप पसारा झाला घरात, तर मी थकलेली होती खूप. मग गुरुजींना दंडवत घातला आणि मी म्हटलं की गुरुजी आता भेटू द्या ना. आणि मी दंडवत घालून उठले आणि कपाट उघडलं आणि नेमकी तीच पिशवी काढली आणि मला MSCITचं सर्टिफिकेट लगेच मिळालं. तो परमेश्वर म्हणजे लगेच ऐकतो. पैशाची पण काय अडचण असेल तर लगेच कुठून तरी काहीतरी बंदोबस्त होतो. म्हणजे लाभ खूप आहेत, पण हे ज्ञान मला जास्त आवडलं. लाभापेक्षा मी ज्ञानाकडे बघून इथे आले. मला मोक्ष प्राप्तीचा मार्ग मिळाला म्हणून मी इथे आले. मला नाही आवडत ह्या जगामध्ये राहायला, खूप वाईट जग आहे.
जसं तुम्ही सांगत आहात की प्रामुख्याने आपल्याला संत रामपालजी महाराजांचं ज्ञान आवडलेलं आहे आणि आपल्याला मोक्ष हवा आहे, परंतु असं पण ऐकण्यात येतं आहे की जे तथागत गौतम बुद्ध होऊन गेलेत, त्यांनी जी भक्तिविधी केली तर त्यातून त्यांना मोक्ष मिळाला, असं त्यांचे जे अनुयायी आहेत हे वारंवार सांगत असतात की गौतम बुद्धांनी जो मार्ग सांगितलेला आहे, जो अष्टांग मार्ग सांगितले, जे पंचशील सांगितलेलं आहेत आणि जी भक्तिविधी ते आज जे मेडिटेशनच्या माध्यमातून करतात तर त्यातून जो साधकाला बऱ्या प्रमाणात लाभ होतो, तर याबद्दल आपण काय सांगाल?
ते लाभ तात्पुरते असतात. जोपर्यंत तुम्ही मेडिटेशन कराल किंवा योगा कराल, म्हणजे बुद्धांनी सांगितलेला मार्ग बरोबर आहे, पण तो 21 ब्रह्मांडापुरता आहे की कर्माचं फळ इथे मिळतं. त्यांनी बरोबर सांगितलं, कर्माचं फळच इथे मिळतं, पण खरी जेव्हा परमेश्वर प्राप्ती होते तेव्हाच तो लाभ मिळतो. आणि भगवान बुद्धांनी तटस्थ भूमिका म्हणजे घ्या राहायला सांगितलं की दुःख पण मानू नका, सुख पण मानू नका, कर्म करत राहा चांगले, तुम्हाला फळ प्राप्ती होईल असं त्यांनी सांगितलंय. पण ह्या कबीर परमेश्वरांच्या भक्तीमध्ये असं सांगितलंय की तुमचे भोग हे खरा परमेश्वर कमी करतो. आणि ह्या भक्तीत असं सांगितलं की भोग हे भोगावेच लागतात, कर्मानुसार आपल्याला भोग हे भोगावेच लागतात. तर जर खरा परमेश्वर आपले भोग जर कमी करत असेल तर ही भक्तीच योग्य आहे असं मला वाटतं आणि म्हणून ती मी घेतली आणि म्हणून ती मी करते.
ताई, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराज शास्त्रोक्त भक्ती सांगतात, साधकाचे कर्म काटण्यासाठी जी काही साधना आहे ती आज समाजाला देत आहेत. आणि खऱ्या अर्थाने जो वंचित समाज आहे, जो त्रस्त समाज आहे, जो दुःखी समाज आहे, त्याला त्याच्या दुःखातनं जर मुक्त व्हायचं असेल तर ही भक्ती साधना घेतल्याशिवाय त्याला पर्याय नाही, असं ते छाती ठोकपणे समाजाला आज सांगत आहेत. आणि आपल्यासुद्धा अनुभवातून आपण तेच प्रतीत करत आहात. तर अशा या अनुभवातून आपल्या जर एखाद्या साधकाला संत रामपालजी महाराजांशी जुडायचं असेल किंवा जे आज समाज जो भक्तिमार्गापासून वंचित आहेत त्याला खरा भक्तिमार्ग काय आहे तो कळत नाही, त्याचप्रमाणे दुःखी आहे, पीडित आहेत, आपल्या संकटांपासून तो व्यथित आहेत, तर अशा सर्व समाजाला, या सर्वांना उद्देशून आपण काय संदेश द्याल?
मला खूप प्रश्न पडायचे, जाती का आहेत सगळ्यांचं, म्हणजे आपण सेमच आहोत सगळे, रक्त सेम आहे, हाड मासानी माणूस बनले, मग हे जातीपाती का आहेत? लहानपणापासून असं बौद्ध लोकांना म्हणजे हरिजन म्हणून हिनवले जायचं. आता पण अशी परिस्थिती आहे गावात की त्यांना बाजूला ठेवलं जातं. ते मला नाही आवडत. मला रामपालजी महाराजांची भक्ती खूप आवडते की त्यातून जातीपाती खूप दूर होतील. तर सगळ्यांनी ही भक्ती घ्यावी आणि ही जातीपाती सगळ्या दूर व्हाव्या असंच मला वाटतं.
ताई, जसं तुम्ही आता मगाशी सांगितलं की आज समाजामध्ये वर्णभेद हा खूप मोठ्या प्रमाणात बघावयास मिळतो. जरी आंबेडकरांनी यासाठी कायदा केला, परंतु तरीसुद्धा समाजामध्ये अशी एक मानसिकता आहे की वर्णभेद हा पाळलाच जातो. बऱ्याच राज्यामध्ये आज जे काही वंचित समाज आहे, जे काही हरिजन म्हणून त्यांना संबोधलं जातं, त्यांच्याकडे एक समाजाचा बघण्याचा दृष्टिकोन हा वेगळा आहे आणि तेथे काही ना काही प्रमाणात तरी आजसुद्धा हा वर्णभेद पाळला जातो आणि त्यांना एक वेगळी वागणूक आज समाजामध्ये बघावयास मिळते. तर या वागणुकीपलीकडे मला एक विचारायचं की संत रामपालजी महाराजांचे जे शिष्य आहेत किंवा त्यांचा जो आश्रम आहे किंवा त्यांची जी सिस्टम आहे त्याच्यामध्ये सुद्धा अशाच प्रकारे भेदभाव किंवा वर्तणूक अशी होते का?
नाही, इथे श्रीमंत गरीब म्हणजे उच्च जातीचे किंवा खालच्या जातीचे असं काहीच भेदभाव नाही. श्रीमंत असेल त्यांनी त्याच म्हणजे ओळीत जेवायला बसतात ज्या ओळीत गरीब बसतो. उच्च जातीचे त्याच ओळीत बसतात ज्या ओळीत खालच्या जातीचा बसतो. इथे जातपात मानत नाहीत. म्हणून ही भक्ती मला आवडली. म्हणून मला असं वाटतं की सगळ्यांनी रामपालजी महाराजांची दीक्षा घेऊन हे जातीभेद नष्ट केला पाहिजे. जातीपातींमुळे खूप जणांचे जीव जातात. आज गावातून अजूनसुद्धा मी कधी कधी क्लिप बघते तर बायकांवर बलात्कार होतात या जातीपातीच्या ह्याच्यातून. त्यांना पाणी दिलं जात नाही, गावाच्या बाहेर ठेवलं जातं. मंदिरात जाणं वगैरे म्हणजे बाबासाहेबांनी केलेच सगळ्यांसाठी मंदिरं खुलं, पण तरी जातीभेद आहे असं मला वाटतं. पदोपदी जाणवतं ते बऱ्याच ठिकाणी. तोंडावर म्हणजे बोलत नाहीत लोक, पण कळतं की हे मानतायत बाबा जातीपाती नाही का असं. पण या इथे जेव्हा मी येते सत्संगामध्ये समागममध्ये जाते तेव्हा सगळे गुण्यागोविंदांनी नांदतात. असं नाही बोलत की तू ह्या जातीचा किंवा मी ह्या जातीची असं, म्हणजे मानवधर्मच इथे मानला जातो. म्हणून मी सगळ्यांना आव्हान करते की ह्या भक्तीचा तुम्ही अभ्यास करा, तुम्ही ज्ञानगंगा वाचा, हे ज्ञान समजून घ्या, म्हणजे जातीपाती दूर दूर होतील. सरकार जे करू शकलं नाही ते रामपालजी महाराजांनी हाती घेतलं आहे. हे जातीपाती दूर झालं पाहिजेत. परत व्यसनमुक्तीसाठी हुंडाबळी, आजकाल हुंडाबळी म्हणजे मुलींचे एवढे हुंड्यासाठी बळी घेतले जातात, ते दूर केले गुरुजींनी. इथे 17 मिनिटात रमैनी होते, म्हणजे तिथे काहीच हुंडा द्यावा लागत नाही, घ्यावा लागत नाही, द्यावा लागत नाही, म्हणजे संस्कारात अडकायचं नाही असं गुरुजी सांगतात. आणि 17 मिनिटात लग्न होतात. श्रीमंत मुली असतात, त्यांचे लग्न बघून गरीब मुलींना वाटतं की आमचं पण असं लग्न व्हावं, तर असं नाही वाटलं पाहिजे. इक्वल सगळं झालं पाहिजे, असं भक्ती असो, इतर व्यवहार असो दैनंदिन, ते सेम झाले पाहिजेत. उच्च नीच हा भेदच राहिला नाही पाहिजे. इथे जातीभेदच नाही आहे, म्हणून मला भक्ती आवडते. आणि मी सगळ्यांना तेच आव्हान करते की तुम्ही पण ही भक्ती जाणून घ्या. म्हणजे मी सगळ्यांना हात जोडून विनंती करते की ज्ञानगंगा पुस्तक एकदा तरी वाचा. ज्ञानगंगा पुस्तक वाचाल तरच वाचाल असं मला वाटतंय.
ताई, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचा जो मार्ग आहे हा मुळातच समाजामधील जी काही तिढी आहे, जो काही विषमता आहे ती मिटवण्यासाठी अतिशय उत्कृष्ट असा मार्ग आहे. आणि आजच्या घडीला संत रामपालजी महाराज समाज प्रबोधनाचं कार्यसुद्धा करत आहेत. म्हणून आपण समाजाला आवाहन करत आहात की एकदा तरी संत रामपालजी महाराजांचं पुस्तक हे त्यांनी वाचलं पाहिजे आणि त्यातले जो काही ज्ञान आहे ते समजून घेतलं पाहिजे आणि आपल्या जीवनाचं कल्याण करायला पाहिजे. तर ह्या भावनेतनं जर आज समाजाला वाटत असेल की आपणसुद्धा संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घ्यायला काही हरकत नाही, तर ती व्यक्ती संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा कशी घेऊ शकेल?
बऱ्याच चॅनलवर संत रामपालजी महाराजांचे सत्संग असतात, तेव्हा खाली पट्टी चालू असते, तिथे ते नंबर येत असतात. त्या नंबरवरून प्रत्येक जिल्ह्यामध्ये आता सेंटर आहे, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि नामदीक्षा घेऊ शकता तिथे जाऊन.
जसं तुम्ही सांगत आहात की आज ज्या TV चॅनलच्या माध्यमातून आपला जो मुलाखतीचा कार्यक्रम चालू आहे तो चालू असताना काही TVवर नंबर फ्लॅश होत आहेत. त्या नंबरवर जर साधकाने संपर्क साधला तर त्याला अगदी आपल्या जवळच्या नामदान केंद्राची माहिती मिळेल आणि तेथे जाऊन ती व्यक्ती संत रामपालजी महाराजांशी जोडू शकेल, त्यांच्याकडनं गुरुमंत्र घेऊन आपल्या आयुष्याचं कल्याण करू शकेल. मला हे विचारायचं आहे की ह्या भक्तिविधीसाठी, या मंत्रांसाठी त्या साधकाला किती पैसे मोजावे लागतात?
नाही, काहीच मोजावे लागत नाहीत पैसे. ही नामदीक्षा निशुल्क आहे. उलट नामदीक्षा घेतल्यावर तिथे आपल्याला गुरुजींचा फोटो भेटतो, पुस्तक भेटतं, त्याचे पण म्हणजे आपल्याला पैसे द्यावे नाही लागत. नामदीक्षा फुकट मिळते, त्याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा असं मला वाटते.
धन्यवाद.
धन्यवाद. सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये 500 पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 7030303951, 7030303952. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची वेबसाईट www.jagadgururampalji.org वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून 7030303951 किंवा 7030303952 या नंबरवर SMS करू शकता किंवा 7030303950 या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.